नमस्कार, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये. आज केंद्रीय मंत्रिमंडळाने एक राष्ट्र एक निवडणूक बिल मंजूर केले. आपण one nation one election या संकल्पनेचा सविस्तर आढावा घेणार आहोत. यामध्ये इतिहास, या प्रस्तावाचे फायदे तोटे, आव्हाने आणि याचा देशावर होणारा परिणाम समजून घेऊ. स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या 2 दशकात भारतात loksabha आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेतल्या जात होत्या. पण 1968 आणि 69च्या दरम्यान काही राज्यांच्या विधानसभा मुदतपूर्व बरखास्त झाल्यामुळे निवडणुका स्वतंत्रपणे आणि वारंवार होऊ लागल्या, ज्यामुळे वेळ, रिसोर्सेस आणि प्रशासनावरचा ताण वाढला. 1990च्या दशकात भाजपाचे अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी या संकल्पनेला समर्थन दिले होते. त्यानंतर narendra modi यांनी याला अधिकृतरित्या पुढे नेले. आता one nation one इलेक्शनचे मुख्य फायदे जाणून घेऊया. पहिला म्हणजे खर्च. भारतात निवडणुका टप्प्याटप्प्याने घेतल्या जातात, ज्यामुळे निवडणूक आयोग, राजकीय पक्ष आणि सरकार यांच्यावर प्रचंड आर्थिक बोजा येतो. एकत्र जर निवडणुका झाल्या तर हा खर्च फार मोठ्या प्रमाणावर कमी होईल. दुसरं म्हणजे प्रशासनिक कार्यक्षमता. प्रत्येक निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर कर्मचारी, सुरक्षा दल आणि इतर रिसोर्सेसचा वापर होतो. एकत्र निवडणुकांमुळे हे रिसोर्सेस वारंवार वाया जाण्याऐवजी इतर महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये वापरता येतील. सतत प्रचाराच्या चक्रातून बाहेर पडून सरकार दीर्घकालीन योजना आणि धोरणांवर लक्ष केंद्रित करू शकेल. तिसरं म्हणजे प्रशासनाची स्थिरता. सततच्या निवडणुकांमुळे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू होते, ज्यामुळे धोरणे राबवण्यावर मर्यादा येतात. एकत्र निवडणुकांमुळे प्रशासन सततच्या अडथळ्यांपासून मुक्त होईल. पुढचा फायदा हा आहे की मतदारांची सोय आणि मतदानाची टक्केवारी. वारंवार निवडणुका घेतल्यामुळे मतदार कंटाळतात. ते निवडणुका गृहीत धरतात आणि सुट्टी म्हणून वापरतात. पण 5 वर्षात जर एकदाच निवडणूक घेतली तर मतदानाची टक्केवारी नक्की वाढेल. आता फायद्यानंतर त्याची आव्हाने आणि टीका बघूया. पहिली म्हणजे घटनात्मक अडथळे. घटनात्मक सुधारणा केल्याशिवाय one nation one election लागू शकत नाही. यासाठी संविधानाच्या अनुच्छेद 83, 85, 172, 174 आणि 356मध्ये बदल करावे लागतील. तसेच लोकप्रतिनिधी कायदा 1951मध्येही दुरुस्ती करावी लागेल. जर कोणतीही विधानसभा किंवा संसद मुदतपूर्व बरखास्त झाली तर निवडणूक सायकल बिघडू शकते. दुसरी टीका ही आहे की one nation one इलेक्शनमुळे भारताच्या संघराज्यीय व्यवस्थेवर परिणाम होईल असा विरोधकांचा दावा आहे. राज्यांना आपली स्वतंत्र विधानसभा विसर्जित करण्याचा किंवा आधी निवडणूक घेण्याचा अधिकार कमी होईल. राष्ट्रीय निवडणुकीच्या वेळी प्रादेशिक मुद्दे दुर्लक्षित होऊ शकतात आणि त्यामुळे प्रादेशिक पक्षांना नुकसान होऊ शकते.
लहान प्रादेशिक पक्ष मोठ्या राष्ट्रीय पक्षाशी स्पर्धा करण्यात अडचणीत येऊ शकतात. राष्ट्रीय पक्षांकडे रिसोर्सेस आणि प्रसिद्धी अधिक असल्याने छोटे पक्ष दुर्बल होण्याचा धोका वाढतो. तिसरी आहेत तांत्रिक आव्हाने. भारतासारख्या मोठ्या वैविध्यपूर्ण देशात एकत्र निवडणुका आयोजित करणे अत्यंत कठीण काम आहे. विविध भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितींमुळे हे एक मोठे लॉजिस्टिक आव्हान ठरू शकते. एक राष्ट्र एक निवडणूक ही एक क्रांतिकारी कल्पना आहे, जी भारताच्या राजकीय व्यवस्थेला नवीन दिशा देऊ शकेल. तर यात फायदे खूप आहेत, पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आव्हानेही आहेत. हा प्रस्ताव भारताच्या लोकशाहीसाठी योग्य ठरेल का? याचा निर्णय घेताना आपण प्रादेशिक स्वायत्तता, संघराज्यीय तत्त्वे आणि व्यावहारिक अडचणी लक्षात घेणे फार महत्त्वाचे आहे. तर या विधेयकाला संसदेची मंजुरी मिळते की नाही हे आपल्याला लवकरच कळेल. मी आशय जाधव, संविधान वार्तासाठी.